नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. देवघर आपल्या खूप जिव्हाळ्याचा विषय. छोटा असू द्यात किंवा मोठा असू द्यात, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं. देवघरात आपले देव, आपली कुलदेवी, कुलदैवत यांचे टाक, फोटो किंवा मूर्ती हे असतं. दररोज देवांची पूजा आपल्या घरामध्ये केली जाते. असं मानलं जातं की देवांची पूजा वगैरे दररोज केल्याने, स्तोत्र मंत्र म्हटल्याने देवांची कृपादृष्टी आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते. एक काळ होता जेव्हा देवघरासाठी वेगळी खोली असायची, पण आता जागा लहान झाल्यामुळे देवघरासाठी खोलीमधील एखादा कोपरा निश्चित केला जातो. अनेकदा तुम्ही पाहिलं असेल की देवघर हे स्वयंपाकघरामध्ये म्हणजे किचनमध्ये आपण ठेवलेलं बघतो. मग अशा वेळेला किंवा तुमचं स्वतःचंच देवघर जे असेल ते किचनमध्ये असेल, तर अशा वेळेला प्रश्न पडतो की किचनमध्ये देवघर ठेवणं हे योग्य आहे की अयोग्य आहे? मग याचे नकारात्मक किंवा सकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यावर पडू शकतात का? वास्तुशास्त्रानुसार देवघर कुठे असावं, ते किचनमध्ये असणं योग्य आहे की नाही, हे तर मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण मी माझ्या स्वतःचंच तुम्हाला पहिल्यांदा सांगते की माझं स्वतःचं जे देवघर आहे ते अगदी पूर्वीपासून, माझं लग्न झाल्यापासून ते किचनमध्येच आहे. घर मोठं आहे पण माझं देवघर जे आहे ते किचनमध्ये आहे. आणि माझे जे नातेवाईक वगैरे म्हणा किंवा जे आपण मित्र मंडळी वगैरे आपली जे बघतो, तर मी बऱ्याच म्हणजे 80% देवघर हे लोकांच्या किचनमध्येच बघितलेलं आहे. आणि किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. किचन हे पवित्र मानलं जातं. आता तिथे अन्नपूर्णा मातेचा वास आहे म्हणजे तिथे ऑलरेडी देवीचा वास आहे. मग अशा पवित्र किचनमध्ये, आपल्या घरामध्ये किचन एवढी दुसरी पवित्र जागा कोणती असू शकते का? आता हॉलमध्ये म्हटलं तर सगळेजण येतात जातात, कुणी आलं की मग आपलं देवघर बघणार. मग देवघर काही आपलं शोपीस आहे का? अगोदर तर बघा देवघर हे त्याची सेपरेट रूम वेगळी असायची की कुणी आलं की त्यांनी देव वगैरे बघायचे नाही असं होतं. पण आजकाल आपण काय, चला देवघर सतत दाखवतो करतो, पण ते हॉलमध्ये सुद्धा योग्य नाही किंवा ते बेडरूममध्ये असणं सुद्धा योग्य नाही. मग आपल्या घरामध्ये आजकाल इनमिन काय असतं की 3-4 रूम असतात, मग त्याच्यामध्ये सगळ्यात पवित्र जागा कोणती तर किचन. मग आपण किचनमध्ये देवघर करतो. आता किचनमध्ये जर देवघर करायचं असेल तर ते ईशान्य दिशेला करण्याचा प्रयत्न करा. ईशान्य दिशेला तुम्हाला करणं शक्य नसेल तर पूर्व पश्चिम देवघर करण्याचा प्रयत्न करा. आणि किचनमध्ये जेव्हा आपण देवघर ठेवतो किंवा जेव्हा आपण देवघर बनवतो तर त्याला लाकडाचं जे आपण म्हणतो, जो आपण उंबरठ्यासारखं किंवा लाकडाची जी कमान म्हणतो, तर ती देवघराला जी आहे ना ती आवर्जून असावी. किंवा तुमच्याकडे जे कोणतं साधं सोपं तुम्ही अगदी पाटावर ठेवणार असाल, चौरंगावर ठेवणार असाल, तसं देवघरसुद्धा तुम्ही ठेवलं तरी चालतं. शेवटी बघा आपला भाव महत्त्वाचा आहे की माझं छोटं मोठं तोडकं मोडकं घर आहे, अशा माझ्या घरामध्ये मी देवांना स्थान दिलं आहे, त्यांच्यासाठी जागा निश्चित केली आहे, भलेही ते किचनमध्ये का असेना, आणि मी तिथे बसून अगदी भक्तिभावाने त्यांची पूजा करते, श्रद्धेने विश्वासाने जे काही पारायण असेल, कुळाचार कुळधर्म असेल ते मी करते.
हे महत्त्वाचं आहे. आपला भाव महत्त्वाचा आहे आणि नेहमी देव हा आपला भाव बघत असतो, आपली भक्ती बघत असतो आणि त्यानुसार मग ती सकारात्मकता जी असते ती आपल्याला मिळत असते. त्याच्यामुळे पहिली गोष्ट, भीती मनातून काढून टाका की माझं देवघर किचनमध्ये आहे म्हणजे हे चुकीचं आहे. हो, वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी वेगळ्या आहेत, त्या मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण मनातील भीती काढून टाका की वास्तुशास्त्र तर असं सांगतं, मग माझं तर देवघर किचनमध्ये आहे, मग माझ्या आयुष्यात असं होईल का, तसं होईल का? काही नाही होणार. आपला भाव महत्त्वाचा आहे. पण काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. जेव्हा तुमचं देवघर किचनमध्ये असेल तेव्हा नॉनव्हेज वगैरे तुम्ही बनवता आणि मग तिथूनच एरजार करता, तुमच्या साडीचा पदर किंवा येता जाता त्या देवाच्या समोरूनच तुम्ही नॉनव्हेज वगैरे बनवताय, जेवणासाठी किचनमधून बाहेर आत घेऊन जाताय, तर अशा गोष्टी करू नका. जेव्हा किचनमध्ये देवघर आहे ना, तेव्हा पवित्रता पाळण्याचा प्रयत्न करा. जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं तुम्ही पाळा. मी इथे म्हणणार नाही की असंच करा किंवा तसंच करा, कोणती बंधनं सांगणार नाही. पण आपल्याकडून जी आपल्याला वाटतं ना की ही ही पवित्रता देवघरासंबंधित पाळायला पाहिजे, ती आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करा. आता आपण वळूया वास्तुशास्त्रानुसार काय सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घराच्या आतील जागेची व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचे स्थान कुठे असावे हे खूप महत्त्वाचे ठरते. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आता अनेकांच्या किचनमध्येच देवघर असते, हे बरोबर आहे का? तर वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेअभावी घराच्या किचनमध्येच देवघर उभारले जाते. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावी. खरं तर देवघराची जागा घरात वेगळी पाहिजे, इतर स्थानांपासून दूर असावी. देवघर अशा जागी हवे जिथे जास्त आवाज किंवा गोंगाट नसेल. देवघर शांत जागी हवे तर तुमचे मन शांत होऊ शकते. तुम्हाला माहीत असेलच, जेव्हा आपले मन अस्थिर असते तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो. अशा परिस्थितीत देवघर खूप महत्त्वाचे आहे. देवघर ही घरातील अत्यंत पवित्र वास्तू आहे, जिथे दररोज पूजापाठ, धार्मिक अनुष्ठान, ध्यानधारणा केली जाते. देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचे स्रोत मानले जाते. त्यामुळे देवघरासाठी अशी जागा हवी जिथे आध्यात्मिक ऊर्जा वाढेल. वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी हवे जी जागा शांत आणि स्वच्छ असेल, ध्यानधारणा आणि प्रार्थनेसाठी अनुकूल असेल. देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाशी सुसंगत असते. देवघर नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित असावे.
तसेच प्रकाशाची उत्तम व्यवस्था देवघरात असावी. वास्तुशास्त्रानुसार देवघर आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र नसावे, कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असते. त्यामुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता, तर किचन म्हणजे अग्नी. हे दोन्ही विरोधाभास आहेत, हे तर आपल्याला माहीतच आहे. याशिवाय पूजेचे स्थान किचनपासून वेगळे ठेवणे आवश्यक आहे, कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. जे मी तुम्हाला सांगितलं बघा की नॉनव्हेज वगैरे या गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतील. स्वयंपाकघर हे घरातील असे एक स्थान आहे जिथे अन्न तयार केले जाते. त्यासाठी विविध पदार्थ आपण वापरतो. वारंवार तिथे काही ना काही शिजवले जाते. तसेच काही घरात मांसाहार देखील केला जातो. यामुळे किचनमध्ये अशुद्धता राहू शकते किंवा त्याचा परिणाम थेट देवघरातील ऊर्जेवर होऊ शकतो. किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न शिजवले जाते. जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रतेवर याचा परिणाम होऊ शकतो. किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नये असे सांगितले जाते. किचन आणि देवघर एकत्र ठेवले तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे एक असे स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असते, म्हणजे घरातील सगळी व्यक्ती किचनमध्ये येत जात असतात, तिथे काही ना काही सुरू असते. तर पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज किंवा सुगंध पूजा करताना तुम्हाला विचलित करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो आणि तिथे सतत हालचाल होत असते. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते. त्यामुळे किचन आणि देवघर कधीही एकत्र ठेवू नये असं वास्तुशास्त्र सांगतं.